आणि ही अस्मिता जपण्याचं काम, या अस्मितेसाठी स्वतःचं मुंडकं कापून देण्याची तयारी संभाजी ब्रिगेडची आहे. त्यामुळे आम्ही संभाजी ब्रिगेडमध्ये आहोत, त्यामुळे आम्ही शिवधर्मामध्ये आहोत. आमचा शिवधर्म हा जसा भगवान शंकर आणि पार्वतींचा आहे तसाच तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, तसाच तो संभाजी महाराजांचा शाक्त धर्म आहे, तसाच तो शाहू महाराजांचा मराठा क्षात्र धर्म आहे, तसाच तो महात्मा फुलेंचा सत्यशोधक धर्म आहे. आहे का तुमच्यामध्ये दम? आणि स्वतःला मराठा म्हणता? कशाचे मराठा तुम्ही? अरे तुम्ही मराठा म्हणून सुद्धा घेण्याच्या योग्यतेचे नाहीत. आम्ही लढतोच, आमची लढाई ही शिवरायांच्या संभाजी महाराजांच्या स्वाभिमानासाठी आहे. मित्रांनो, ॲडव्होकेट बाळासाहेब सराटे मराठा क्रांती मोर्चाच्या निमित्ताने पुढं आलेलं एक नाव. मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्या काळामध्ये त्यांनी घेतलेली भूमिका संपूर्ण मराठा समाजाने त्यांना डोक्यावर घेण्याचं काम केलं. परंतु मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून साधारणतः एक वर्षापूर्वी त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये घेतलेली भूमिका आणि आता आज मान्य प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हमला झाल्यानंतर प्रवीणदादा गायकवाड किंवा संभाजी ब्रिगेडच्या विरोधामध्ये घेतलेली भूमिका यावरून तरी वरवर असं वाटतं की हा केवळ एक प्रसिद्धीचा स्टंट आहे. म्हणजे सतत चर्चेमध्ये राहणं, सतत फ्लोमध्ये राहणं असा काही मानसिक रोग काही लोकांना असू शकतो आणि त्यातलाच हा मला एक प्रकार दिसत आहे. मला दुर्दैव याचं वाटतं किंवा स्वतःच स्वतःला याचं आश्चर्य वाटतं की अशा माणसाला मी आदर्श समजत होतो. मित्रांनो, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर आक्षेप घेताना श्रीमंत कोकाटे किंवा कोण प्रेमकुमार बोके आहेत यांच्या पोस्टला उत्तर देताना त्यांनी जे अकलेचे तारे तोडलेले आहेत आणि त्यामध्ये खास करून शिवधर्मावर संभाजी ब्रिगेडच्या आणि मराठा सेवा संघाच्या एकूण भूमिकेवर जे प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत त्याला कसलंही तथ्य नाही, त्याला साधारता नाही. आतापर्यंत बाळासाहेब सराटे साधार बोलायचे, पुराव्यासह बोलायचे, परंतु विना पुराव्याचं, लक्षात ठेवा, आपलं बोलणं समोरच्याच्या विचारांचं जर खंडन करायचं असेल, खंडन कसं करावं लागतं हे त्यांनी डॉक्टर आहा साळुंखे यांच्याकडून शिकायला हवं. परंतु खंडन करण्याचं बेसिक ज्ञान सुद्धा त्यांना नाही, यावरून त्यांच्या बुद्धीची कीव करावी तेवढी कमी आहे. मित्रांनो, एकूण संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना किंवा जे लोक शिवधर्माला मानतात त्या सर्वांना बाळासाहेब सराटे यांनी हिंदू विरोधी ठरवण्याचा खटाटोप केलेला आहे. आता मित्रांनो, प्रशांत कोरटकरचं उदाहरण ताजं आहे. प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या दिल्या, मराठा समाजाला शिव्या दिल्या, अगदी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांबद्दल अपशब्द काढले.
लक्षात ठेवा, हे आत्ताचं ताजं उदाहरण आहे. अशा अनेक घटना इतिहासामध्ये घडलेल्या आहेत. अगदी तोच कोरटकरचाच भाऊ म्हणजे बाब्या पुरंदरे, ज्या बाब्या पुरंदरेला महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला, त्याच्या विरोधामध्ये संभाजी ब्रिगेडनी भूमिका घेतली. त्यामुळे अगदी कडेकोट बंदोबस्तामध्ये अगदी खिन्न अवस्थेमध्ये लपून छपून फडणवीस यांना तो महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा लागला आणि त्याच्यानंतर पुन्हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याची सुद्धा यांची हिंमत झाली नाही. परंतु लक्षात ठेवा, काही येथे मुद्दे मी सांगणार आहे. या सर्वामध्ये कोरटकर असेल, पुरंदरे असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी असेल, शिवचरित्रामध्ये दादू कोंडदेव सारखं प्रकरण असेल ज्यामुळे शिवरायांची बदनामी होत होती, रामदास स्वामींसारखं प्रकरण असेल ज्यामुळे शिवरायांची बदनामी होत होती किंवा छत्रपती संभाजी महाराजांना दारुड्या म्हटलं जात होतं, हा सगळा खोटा इतिहास रद्द करण्याचं काम आणि शिवरायांचा, संभाजी महाराजांचा खरा स्वाभिमानाचा सत्य इतिहास समोर आणण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. आणि या सर्वामध्ये बाळासाहेब सराटे जे स्वतःला तटस्थवादी समजतात त्यांचं योगदान काय आहे? अगदी आज कोरटकरने शिव्या दिल्यानंतर बाळासाहेब सराटे यांनी काय भूमिका घेतली, एक संघटितपणे काय भूमिका घेतली, लक्षात ठेवा, काहीच नाही. संभाजी ब्रिगेड तरी ठामपणे इंद्रजित सावंत यांच्या पाठीमागे उभा राहिली आणि त्या कोरटकरला आज लपून बसण्याची वेळ आलेली आहे आणि ज्यावेळेस तो समोर येईल त्याला ठोकल्याशिवाय संभाजी ब्रिगेड राहणार नाही. बाळासाहेब सराटे, या सर्वांमध्ये तुमचं काय योगदान आहे? तुम्ही संभाजी ब्रिगेडला हिंदू विरोधी ठरवता, मग कोरटकर कोण आहे? लक्षात ठेवा, कोरटकर सुद्धा स्वतःला हिंदू समजतो, बाळासाहेब सराटे सुद्धा स्वतः हिंदू आहेत. मग कोरटकरचा धर्म आणि बाळासाहेब सराटे यांचा धर्म एक असू शकतो का? माझा तुम्हाला तमाम साधा प्रश्न आहे, एखादा मुस्लिम त्याच्या दैवताला, त्याच्या अल्लाला, त्याच्या कुराणाला शिव्या देऊ शकतो का? स्वप्नात सुद्धा देणार नाही, लक्षात ठेवा. एखादा शीख बांधव त्यांच्या गुरुला शिव्या देऊ शकतो का? स्वप्नातही देणार नाही, लक्षात ठेवा. एखादा बौद्ध तथागत गौतम बुद्धांना नावं ठेवू शकतो का? स्वप्नातही ठेवणार नाही. मग कोरटकर सारखे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना नावं का ठेवतात, शिव्या का देतात, बदनामी का करतात? कारण कोरटकरचा आणि आमचा धर्म एक नाही, कोरटकरचा आणि मराठ्यांचा धर्म एक नाही. आणि ही मांडणी काही संभाजी ब्रिगेडने केलेली नाही, लक्षात ठेवा. ही मांडणी संभाजी ब्रिगेड आत्ता आली हो, कुठून? एकोणीसशे नव्वदला. त्याच्या अगोदर महात्मा फुलेंनी ही मांडणी केलेली आहे, त्याच्या अगोदर नामदेव महाराजांनी ही मांडणी केलेली आहे. नामदेव महाराज काय म्हटले? कळले आम्हा वर्म करू भागवत धर्म.
हिंदू पूजे देहरा मुसलमान मस्जिद, नामा सेवे सेवैया जहा मंदिर ना मस्जिद, हे नामदेव महाराजांचे वाक्य आहेत. आमचा भागवत धर्म हा हिंदू आणि मुस्लिम याच्या पलीकडचा आहे, हे ठामपणे नामदेव महाराजांनी गाथेमध्ये सांगितलेलं आहे. आता ज्यावेळेस नामदेव महाराजांनी गाथा लिहिली त्यावेळेस संभाजी ब्रिगेड अस्तित्वात होती का? अगदी या देशाला आर्य या देशामध्ये येण्याच्या अगोदर भगवान शंकराची माता पार्वतीची एक मोठी परंपरा आहे जी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आहे. म्हणजे आर्य येण्याच्या अगोदर येथे एक संपन्न संस्कृती होती आणि त्या संस्कृतीचं नाव शिवसंस्कृती आहे. ती अनेक वर्षापासून आजही जिवंत आहे. आजही शैव संप्रदाय, शैव संप्रदायाचा एवढा मोठा प्रभाव आहे. त्यामध्ये नाथ संप्रदाय आला, लक्षात ठेवा, लिंगायत आले, पाशुपत आले. ही फार मोठी परंपरा काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आजही आहे. हरिहरा भेद नका करू काही वाद, शैव आणि वैष्णव यांच्यामध्ये वाद सुद्धा निर्माण झाले होते. या दोनही परंपरा अनेक शेकडो वर्षापासून या भारतभूमीमध्ये नांदत होत्या. त्या भगवान शंकराला, त्या माता पार्वतीला जो आपला प्राचीनतम धर्म आहे आणि तो प्राचीनतम धर्म म्हणजेच शिवधर्म, परंतु या लोकांनी शिवधर्म गाथा वाचलीच नाही. मित्रांनो, ही आहे शिवधर्म गाथा आणि हे आहे शिवधर्म गाथेचं पुस्तक, ज्यामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब दिसत आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सिंधू संस्कृतीची प्रतीकं दिसत आहेत, जी अगदी प्राचीनतम आहेत. आर्य या भूमीमध्ये येण्याच्या अगोदर जो शिवधर्म या भारतभूमीमध्ये अस्तित्वात होता ते तुम्हाला हे पुस्तक वाचल्याशिवाय कळणार नाही. माझा बाळासाहेब सराटेंना अजून एक प्रश्न आहे, त्याच्या अगोदर सांगतो. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सत्य धर्म सांगितला, सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, अनेक हे वर्म नाही तुझे. लक्षात ठेवा, पुढं जाण्याच्या अगोदर एक दोन गोष्टी सांगतो की अगदी सातव्या आठव्या शतकापर्यंत या भारतभूमीमध्ये कोणताही धर्म अस्तित्वात नव्हता. अनेक संप्रदाय होते, अनेक मतप्रवाह होते. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत अनेक मतप्रवाह होते आणि या सर्वांचा समुच्चय लक्षात ठेवा, या सर्वांचा समुच्चय म्हणजेच हिंदू धर्म आहे. त्यामुळे हिंदू धर्म सुद्धा संभाजी ब्रिगेडला तितकाच प्रिय आहे, परंतु सराठेंना त्यासाठी खेडेकर साहेबांनी लिहिलेली पुस्तके वाचावी लागतील, परंतु त्यांना ती वाचायची नाहीत, लक्षात ठेवा. अगदी प्राचीनतम असणाऱ्या वेदामध्ये हिंदू शब्द नाही.
पुराणामध्ये हिंदू शब्द नाही, भगवद्गीतेमध्ये हिंदू शब्द नाही, अगदी माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये हिंदू शब्द नाही, नामदेव महाराजांच्या गाथेमध्ये हिंदू शब्द आलेला आहे, त्यामध्ये सुद्धा नामदेव महाराज स्वतःला हिंदू धर्माच्या पलीकडील सांगतात. अगदी तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये फक्त एकदाच हिंदू शब्द आलेला आहे, त्यामध्ये सुद्धा तुकाराम महाराज म्हणतात, जानतसे मुझे कछु नहीं प्यार, मला एखाद्यावर तो व्यक्ती केवळ हिंदू आहे म्हणजे किंवा हिंदूतील एखाद्या जातीचा आहे म्हणून माझं त्याच्यावर प्रेम नाही, या अर्थाने तो आलेला आहे. सिंधू संस्कृतीच्या इकडील राहणाऱ्या भागातले जे लोक आहेत, सच ह झालं, सिंधूचं हिंदू झालं आणि हिंदू धर्माचा उदय झाला. आणि आज हा हिंदू धर्म आपल्या सर्व भारतीयांचा धर्म आहे, त्याचा माझ्या सकट संभाजी ब्रिगेड सकट सगळ्यांना अभिमान आहे. कारण हिंदू ही एक संस्कृती आहे आणि या संस्कृतीचाच धर्म झालेला आहे, लक्षात ठेवा. आणि पुढं लक्षात ठेवा, पुढं हा जो संघर्ष पार आर्य जेव्हापासून या भारतभूमीमध्ये आले तेव्हापासून जो हा संघर्ष सुरू झाला, हळूहळू आर्यांनी येथील मूळ हिंदूंना विरोध करता करता आर्य हिंदू झाले. लक्षात ठेवा, आर्य हिंदू झाले, परंतु आज आजही त्यांच्या मनातला द्वेष संपलेला नाही. येथील मूळच्या हिंदूमध्ये आणि आर्यामध्ये सुद्धा त्या काळामध्ये संबंध झाले, समागम झालं आणि मिश्र वंश तयार झाला. लक्षात ठेवा, खास करून तो मिश्र वंश उत्तर भारतीयामध्ये जास्त आहे, दक्षिण भारतीयामध्ये अत्यल्प आहे. आणि आजही लक्षात ठेवा, या लोकांना ॲक्सेप्ट करून सुद्धा या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध केला. अगदी संभाजी महाराजांना मत्स्यांनातून विष दिलं, संभाजी महाराजांना पकडून दिलं. एवढंच नाही तर मित्रांनो लक्षात ठेवा, संभाजी महाराज सुद्धा शाक्त पंथाकडे, शाक्त धर्माकडे वळलेले होते. शाक्ताला धर्म म्हणून मानणाराचा एक मोठा वर्ग या देशामध्ये त्या काळामध्ये होता, आजही अल्प प्रमाणामध्ये आहे. आता संभाजी महाराज शाक्त धर्माकडे वळले होते, याच्याकडे बाळासाहेब सराटे कसं पाहणार, याचं विश्लेषण कसं करणार? याचं विश्लेषण जर लक्षात ठेवा, जर मी ठामपूर्वक सांगतो आहे, संभाजी महाराजांनी इंद्रजित सावंत यांनी एक पुरावा दिला होता की संभाजी महाराजांनी सांगितलेलं आहे की समस्त वेदाचा जो अधिकार आहे तो शूद्रांनाच नाही अस्पृश्यांना सुद्धा आहे, सगळ्यांना आहे. हे संभाजी महाराजांनी सांगितलं होतं आणि तेच खरं या संघर्षाचं मूळ कारण होतं. म्हणजे संभाजी महाराज समतेकडे वळले होते. हे जे लोक आज स्वतःला आर एस एसचे गुलाम समजतात बाळासाहेब सराटे यांच्यासारखे, यांच्यासाठी सांगतो, संभाजी महाराज समतेकडे वळले होते आणि समतेचा विचार हा शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा विचार आहे. मग आता तुम्ही संभाजी महाराजांना सुद्धा विरोध करणार का बाळासाहेब सराटे? संभाजी महाराज तुम्हाला मान्य नसतील, शाहू महाराज, शाहू महाराजांनी मराठा क्षात्र धर्माची स्थापना का केली? आणि मराठा क्षात्र धर्माची स्थापना केल्यानंतर शाहू महाराजांचा स्पष्ट आदेश आहे की मराठ्यानेच नाही तर संपूर्ण बहुजन समाजाने ब्राह्मणांकडून कोणतेही धार्मिक विधी करून घेऊ नयेत. आता या शाहू महाराजांच्या आदेशाचं बाळासाहेब सराटे तुम्ही पालन करता का? किंवा किती मराठा समाज या शाहू महाराजांच्या आदेशाचं पालन करतो? आता बाळासाहेब सराटे किंवा काही जणांचं असं म्हणणं आहे की मराठा हे नाव यामुळे गायब होईल, लक्षात ठेवा. मग शाहू महाराजांनी निर्माण केलेल्या धर्माचं नाव तर मराठाच आहे. मग बाळासाहेब सराटे सहित जे जे लोक, जे जे मराठे शिवधर्माच्या विरोधामध्ये आहेत, संभाजी ब्रिगेडच्या विरोधामध्ये आहेत, त्यांना माझं खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान आहे, तुम्ही शाहू महाराजांच्या मराठा क्षात्र धर्माचं पालन सुरू करा. संभाजी ब्रिगेडचा नुसता पाठिंबाच नाही तर संभाजी ब्रिगेड शिवधर्माचं विसर्जन करून तुमच्यासोबत यायला तयार आहे. बाळासाहेब सराटे चॅलेंज स्वीकारा, मैदानात उतरलात तर मैदानातून पळून जाऊ नका. मराठा शाहू महाराजांना मानताना, संभाजी महाराजांना मानताना, शिवरायांना मानताना तर मराठा क्षात्र धर्माचं संपूर्ण ए टू झेड मराठ्यांनी घ्या शपथा, घ्या शपथा, मराठा क्षात्र धर्माचा आम्ही पालन करू. आणि मी मी गॅरंटी देतो की संपूर्ण ए टू झेड संपूर्ण संभाजी ब्रिगेडला मानणारे सगळे ए टू झेड कार्यकर्ते with Pravindada Gaikwad and with Purushottam Khedekar तुमच्यासोबत आहेत. आहे का तयारी? पण तुमची कसलीही तयारी नाही, कारण तुम्ही गुलाम आहात. तुमचा आणि कोरटकरचा धर्म एक असेल, तुमचा आणि पुरंदरेचा धर्म एक असेल, परंतु आमचा कदापिही धर्म एक नाही. लक्षात ठेवा, आमची त्याच्यातही तयारी आहे. आम्हाला कोरटकरचा आणि आमचा धर्म एक मानण्यात सुद्धा तयारी आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला शाहू महाराजांचा मराठा क्षात्र धर्म मान्य नसेल, संभाजी महाराजांचे विचार मान्य नसतील, तुम्हाला कोरटकरला अपेक्षित धर्मच जर प्रिय असेल तर त्या धर्मामध्ये सुद्धा आम्ही राहायला तयार आहोत, त्या धर्मामध्ये सुद्धा यायला तयार आहोत, कोरटकरच्या मांडीला मांडी लावून सुद्धा बसायला तयार आहोत. तुम्ही त्यांच्या मनातला द्वेष काढा. आजही शिवरायांची बदनामी होत आहे. आता एकनाथ शिंदे यांनी कोणाला पुरस्कार दिला होता मुख्यमंत्री असताना, महाराष्ट्र भूषण वगैरे, ही सगळी मंडळी कोण आहेत? शिवरायांची बदनामी करणारी आहेत. आणि एकनाथ शिंदेच्या बे ह्याच्यामध्ये फोटो जाऊन बघा, एक मुख्यमंत्री सध्या डेप्युटी सी एम आहेत, त्यांच्या देवघरामध्ये शिवरायांचा अपमान करणारा फोटो आहे रामदास स्वामींसोबत.
बाळासाहेब सराटे जा, त्यांना काढायला लावा तो फोटो एकनाथ शिंदे यांना. आहे का तुमच्यामध्ये दम? आणि स्वतःला मराठा म्हणता, कशाचे मराठा तुम्ही? अरे तुम्ही मराठा म्हणून सुद्धा घेण्याच्या योग्यतेचे नाहीत. आम्ही लढतोच, आमची लढाई ही शिवरायांच्या, संभाजी महाराजांच्या स्वाभिमानासाठी आहे. आमच्यासाठी शिवराय महत्त्वाचे आहेत, शिवरायांची अस्मिता महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. आणि ही अस्मिता जपण्याचं काम या अस्मितेसाठी स्वतःचं मुंडकं कापून देण्याची तयारी संभाजी ब्रिगेडची आहे. त्यामुळे आम्ही संभाजी ब्रिगेडमध्ये आहोत, त्यामुळे आम्ही शिवधर्मामध्ये आहोत. आमचा शिवधर्म हा जसा भगवान शंकर आणि पार्वतींचा आहे तसाच तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, तसाच तो संभाजी महाराजांचा शाक्त धर्म आहे, तसाच तो शाहू महाराजांचा मराठा क्षात्र धर्म आहे, तसाच तो महात्मा फुलेंचा सत्यशोधक धर्म आहे. परंतु तुम्हाला हे मान्यच नाही, हे जाहीर करा, नाहीतर हे आव्हान स्वीकारा. आहे का तयारी? रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.